पहा विद्यार्थी मित्र, इकडे लक्ष द्या. महाराष्ट्र राज्याचे अत्यंत झुंजार नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती निधन झालेलं आहे आणि महाराष्ट्र हा संपूर्णपणे दुःखामध्ये पूर्णपणे सामावून गेलेला आहे, दुःखामध्ये गेलेला आहे. आणि त्यानिमित्त माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी बीड यांच्या आदेशानुसार, यांच्या पत्रानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये दुःख व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रध्वज हा 28 ते 30 या दरम्यान अर्ध्यावर घेऊन दुःख व्यक्त करण्यात येणार आहे. त्यातच सहभागी म्हणून गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, हिवरा बुद्रुक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या शाळेच्या वतीने आदरणीय स्वर्गवासी अजितदादा पवार यांना आपण या ठिकाणी 2 मिनिटांची श्रद्धांजली अर्पण करणार आहोत आणि त्यानंतर शाळेला आजच्या दिवसाची सुट्टी देण्यात येणार आहे. एक म्हणलं की सर्वांनी सावधान व्हायचं आहे आणि दोन म्हणले की सावधान विश्राम व्हायचा आहे. एक. दोन.